तर Agro solutions मी विनोद पवार आपलं सर्व शेतकरी बांधवांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्र हो, बारा जानेवारी दोन हजार सव्वीस आणि आजचे जे आहे तर छत्रपती संभाजीनगरचे आल्याचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर समजून घेऊ. शेतकरी मित्रांनो, फेब्रुवारीचा महिना चालू असताना आता ही बारा फेब्रुवारी, आता पहिला पंधरवाडा जवळपास संपत आलेला आहे. पंधरा तारखेला पहिला पंधरवाडा संपतो. त्याचबरोबर त्यामुळे काय झालं आहे की बऱ्याच फेब्रुवारी महिन्यामध्ये पाण्याचा प्रश्न जे आहे ते शेतकऱ्यांचा बिकट होत चाललेला आहे. पाणी हे शेतकऱ्यांचं कमी पडत चाललेलं आहे आणि पाणी कमी पडल्यामुळं काय झालं की हार्वेस्टिंग ही बऱ्यापैकी प्रमाणात काढणी सध्या सुरू आहे. तर हार्वेस्टिंग काढत असताना काय झालं आहे की सध्या बाजार भाव बाजारभाव जे आहे तर आपल्याला छत्रपती संभाजीनगर जिल्हा तालुका फुलंब्रीमधले जे आहे तर त्रेचाळीसपासून तर चौवेचाळीस ते जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये किलो, म्हणजे चार हजार तीनशे ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचे आजचे बाल आलेचे जे आहे तर जागेवरचे बाजारभाव आपल्याला बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, बाजारभाव कमी होण्याचे कारण काय आहे की मी मागच्या वेळेस बरंच सांगितलं होतं की बा टप्प्याटप्प्यात आल्याची काढणी करा, दोन टप्प्यात तीन टप्प्यात काढणी करा. बाजारभाव हे जेव्हा चांगले होते त्या टायमिंगला शेतकऱ्यांना बऱ्याच शेतकऱ्यांना सांग सांगितलं की बाबा बाजारभाव हे चांगले तर आल्याची काढणी ही लागोलाग चालू ठेवावी. कारण की काय होतं शेतकरी मित्रांनो की आता इथून पुढं जे आहे तर आल्याची काढणी ही खूप मोठ्या प्रमाणात होईल. कारण की फेब्रुवारीपासून काय झालं, जो माल डिसेंबरमध्ये निघणार होता, ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर आणि जानेवारीमध्ये, तो माल आता फेब्रुवारी महिन्यामध्ये निघायला चालू होऊन जाईल. आणि त्यामुळे काय होईल की बाजारावर सध्या अशीच परिस्थिती राहील, दबदबा असाच राहील आणि काढणारे शेतकरी हे वाढतील आणि त्यामुळे काय होऊन जाईल की अशा वेळेस जे आहे तर बाजार आपल्याला थोडं स्थिरच बघायला मिळते. शेतकरी मित्रांनो, याच पार्श्वभूमीवर बऱ्याच वेळेस काय होतं की जसं पाण्याचा जे मराठवाड्याचं क्षेत्र आहे तर ते पाण्यावरती जास्त डिपेंड असतं. पाणी जर कमी पडलं की आल्याचा जो आहे तर दर एकदम म्हणजे आल्याची हार्वेस्टिंग ही खूप मोठ्या प्रमाणात होत राहते. आणि ज्या ठिकाणी पाण्याचा प्रश्न कमी असल्यामुळे शेतकऱ्यांना नाईलाज असतो हे प्लॉट काढावे लागतात. आणि सध्या काय झालेलं आहे की पाणी हे कसं आहे की ज्या हलक्या जमिनी आहे त्यानंतर जिथं पाण्याचं स्टोरेज कमी आहे किंवा विहिरीचं पाणी ताबडतोब हलक्या व खडकाळ जमिनीमध्ये पाणी विहिरीचं ताबडतोब उपसतं. तर अशा वेळेस काय होतं की जमीन ही तग धरत नाही, खाली ओलावाही टिकून राहत नाही. त्यामुळे जे आहे तर काढणीला जे आहे तर शेतकऱ्याला पाण्याच्या कारणास्तव हे आल्याचे प्लॉट काढावे लागतात. तर त्याच पार्श्वभूमीवर बऱ्याच शेतकऱ्याचे आंतरपीक पण आहे आणि आता त्यामुळे काय झालं आहे की आल्याची काढणी ही जोरात सध्या सुरू आहे. आणि <clears throat> आजच व्यापारासोबत कन्सल्ट झालं, बोलणं झालं, तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की बा बाजार हे त्रेचाळीसपासून सुरू आहे. त्रेचाळीस हे जागेवरचे आल्याचे बाजारभाव आहे. तर जास्तीत जास्त चांगलं सुपर आले असेल तर पंचेचाळीसपर्यंत आमची खरेदीही सुरू आहे. सिल्लोड तालुका असेल किंवा फुलंब्री तालुका असेल. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न असेल त्यांनी अजूनही चांगला बाजार आहे, थोडे थोडे आल्याचे प्लॉट हे देत चालावे, जेणेकरून आपल्याला जो आहे तर हा बाजार मिळेल. शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या ठिकाणचे जे वेगवेगळे बाजार चालू आहे तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करावी, तालुका आपला टाकावा, गाव आणि तालुका, आणि आपल्याकडे चालू असलेले जे बाजार आहे तर ते बाजार त्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करावे, जेणेकरून आपल्याला प्रत्यक्ष माहिती मिळेल किंवा की प्रत्येक ठिकाणी प्रत्येक भागामध्ये काय बाजारभाव सध्या सुरू आहेत. शेतकरी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपण इथंच थांबू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावं. इतर शेतकऱ्यापर्यंत नक्की शेअर करावं. धन्यवाद.